आगामी काळात होणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी गंगाधर तुळशीराम भांगे ओबीसी प्रवर्गातून लोकसभेचे उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. गोरगरीब जनतेच्या प्रश्नासाठी आपण सदैव जनतेचे कामे करण्यासाठी तत्पर असून लोकसभेत जाऊन लोकांचे कामे करणार असल्याची प्रतिक्रिया गंगाधर भांगे यांनी दिली. गंगाधर भांगे यांना अनेक वर्षाचा बँकिंग क्षेत्रातील अनुभव असून गोरगरीब जनतेचे कामे करण्याचा प्रयत्न करणार असल्याची प्रतिक्रिया गंगाधर भांगे यांनी दिली. तर ओबीसी प्रवर्गातून उमेदवारी अर्ज दाखल केल्याने ओबीसी वर्ग आपल्याच पाठीशी असल्याचा दावाही त्यांनी केला आहे.
गंगाधर तुळशीराम भांगे, राहणार देगलूर, जिल्हा नांदेड. येत्या लोकसभा 2024च्या निवडणुकीसाठी ओबीसी प्रवर्गातून मी इच्छुक आहे आणि मला गोरगरीब जनतेचा संपूर्ण पाठिंबा आहे आणि त्या जनतेनेच मला जबरदस्ती करून माझ्यावर त्यांनी इलेक्शन निवडणूक लढवा ओबीसीच्या विकासासाठी आणि ओबीसीचे जे काही प्रश्न म्हणजे प्रलंबित आहेत ते सोडवण्यासाठी म्हणून मला त्यांनी म्हणजे उभं राहण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मी सक्षमपणे ते त्यांचे विकासाचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी म्हणजे नेहमी तत्परतेनं प्रयत्नशील राहीन याची ग्वाही देतो आणि बहुतेक मी या 24मध्ये बहुमताने निवडून येण्याची मला शाश्वती आहे.